जाऊ जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता झालेली दुपार आणि दुपारचे म्हणजे मम्मी त्या पण आल्या त्या जेवण करायला आणि आत्ता जेवण करून गेल्या. तर तुम्हाला आमच्या आज आजच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून तर कळायलाच असेल की आजची कामाची गडबड कोणती आहे किंवा म्हणजे कमून चालू आहे कामाची गडबड. तर आता म्हणजे पाच सहा दिवस होऊन पण गेले आणि तसा पाऊस झालेला नाही आपल्या इकडं. तर त्या पाऊस झाला नाही त्याच्यामुळं आपल्या वावरातल्या मक्का थोड्याशा सुकायला लागल्या त्या आणि मक्काला पाणी भरायचं पण चालू होतं. तर भाऊ पाणी भरायला गेलेले आणि आज कांदे भरायचे होते. तर उद्या मार्केट आहे कांद्याचं घोडेगावचं. तर पप्पांनी सांगितलं होतं आज कांदे भरा म्हणून आणि मम्मी आणि ताई आणि शंभूचे पप्पा कांदे भरायला गेले चाळीमध्ये. तर सकाळपासून तीच, तर आज घरी कोणी नाही पण आहे. आज होती मी एकटी आणि आता छोटं बाळ आहे त्याच्यामुळे मला घरीच थांबावं लागतं. आणि मग माझी पण तीच कामाची गडबड चालू होती कारण की सकाळपासून इतकं काम चालू होतं, काही झालं काही. आणि तर आज म्हणजे खरं आमची आनंदाचा दिवस आहे कारण की आज आम्हाला मशीन घ्यायचं होतं आणि आमचे पप्पा पण मशीन आणायला गेलेले, मक्का मशीन. तर पप्पा गेलेले आणि पप्पा अजून पण आले नाही, तर येतीलच थोड्या वेळात. आणि भाऊची पण ती गडबड चालू आहे मक्काला पाणी भरायची आणि मम्मी ते गेलेले कांद्याला कांदे भरायला. आणि बाकीचं माझं चालू होतं पहा आवरायचं. ते पहा माझं पूर्ण काम पण आवरलं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण केले आणि आता जेवणाची त्याची भांडी घासायचे आणि बकऱ्या पण सोडायला कोण नव्हतं आज. तर बकऱ्यांना पण मला टांगफळ आणायला जायचंय. तर आता भांडे कशी ते आणि घरात ते पुसायचे मला अजून. तर मी म्हणलं मग टांगफळ आणायला जावा. आणि तिकडं मम्मी त्यांच्या पण किती गोण्या राहिल्या ते पाहायचंय. चला मी तुम्हाला दाखवते. बाहेर ऊन पण लय पडलं कारण की आबळ आवळ आल्याच नंतर ऊन इतकं चिरकत ना आणि दोन चार दिवसापासून पाऊस पण नाहीये. गरमट आणि उन्हाची उष्णता इतकी वाढलेली आहे कारण की पाऊस पण सांगितलेला आहे आपल्या इकडं. तर बघा किती ऊन पडलेलं आहे आणि आबळ पण येतंय आणि ते उन्हामुळं आबळ आलं का ऊन इतकं चिरकतं आणि मक्का पण थोडी थोडी सुकायला लागले ते. तर भाऊना मोटर चालू केलेली आहे. तर हे पहा आपल्या इकडे मोटर चालू आहे. तर बघा आपली घरापाठीमागच्या मक्काला पाणी चालू होतं आणि भाऊचं तेच चालू आहे पाणी भरायचं. आणि घास पण आपला किती सुकला, घासाला पण पाणी सोडावं लागन. आणि आबळ तर भरपूर आलेलं आहे पण मग <coughs> आता पाऊस आला तर भारीच होईन एकदम. काय करत होती बाई तिकडं अभ्यास? शंभू झोपत बाकी काम आवरायचं आपल्याला. शिवदादा झोपला. तर बघा आत्ताच भांडी घासून घरात येत होते तर तेवढ्यात आमचं लहान बाळ पण उठलं. तर हे बघा त्याचा रडायचा आवाज. वा बाई, हे बघा कसं रडायला लागलं लगेच. काय झालं? हा झोपा झाली बाई तुई लगेच? हा भांडी घासूस तरच उठला तू, आता झोपला होता ना दादा तू? हा पोरांचं असं राहतं म्हणजे थोडंसं पण काम जरा फास्ट आवरावं लागलं ना तर म्हटलं थोडंसं काम फास्ट आवरू. आणि त्याच्यात लगेच हो पण उठला. आता शंभू उठायला बसला. सोनपापडी शंभूला असं भारी झोपी लावलं होतं. तर सोनपापडी लिहिलं बेडशीटवर झोपी लावलं होतं शंभूला बाहेर आणि लहान बाळाला घरात. शंभू दिदीच काय चालू आहे? कुठं जायचं बाई? हा कुठं निघाला शंभू तू? आई इकडं हा इकडे चालले आरा. हा तर शंभू आणि दीदी खेळत होते तोपर्यंत म्हणलं आपण डाळ वाळू घातली होती वरती. ही बघा सकाळीच मी बारदाण्यावरती डाळ वाळू घातले आणि ती डाळ आपल्याला थोडीशी पांगून द्यायची, म्हणजे कडक ऊन पडेल होतं तर डाळ पण आपली चांगली वाळण. मी आले होते घरावरती आणि बघा आपली मक्का किती भारी दिसती पाणी दिल्याच नंतर अशी हिरवीगार आणि पाऊस आल्यावर तर एकच नंबर होईल. हे आपला आंबा आहे आणि खाली इकडं घास आहे. देत तुम्हाला हा चला मग आपलं जायचंय तिकडं आईकडं त्यांच्याकडं. आईच त्यांच्या किती गोण्या झाले पोहू आपण. हा आमच्या बाळाला बाहेर टाकलेले झोळीमध्ये आणि एकदम भारी खेळतंय, कारण की बाहेर जर टाकलं ना हवेशीर तर भारी खेळतं. शंभूचं आणि दीदीचं चालू आहे चप्पल घालून, त्यांना जायचं चाळीत. मम्मीकडे त्यांच्याकडे जायचं ना, चला पटकन. गायांना गवत टाकून आणि गाया गव गवत पण खाल्लं आणि पाणी ते पिऊन बसलेलं आहे. तर इकडं चालू आहे मम्मी त्यांची कांदे भरायची. मम्मी त्या सकाळपासून लागल्या त्या कांदे भरायला आणि मम्मी त्यांच्या एवढ्या गोण्या झालेल्या आहे कांदे भरून. तर इकडे शंभूच पप्पा चालू आहे गोण्या टाचायचं.
तुम्ही आले बरं लहान.
मी का मी नाही आले, मम्मी तही होत्या ना, मी बाकीच काम आवरीत होते ना तेपर्यंत. झाले की नाही अजून?
आराम आहे तिले यंदा.
हा ना घर राहून आराम मला यंदा.
मग घर राहून चांगला आराम आहे ना मग.
मग मम्मी लय पॅक कारपती बांधून घेतलं. मम्मी बोलते का नाही?
मग आता आज इतका गरम राहिला का बास माहिती का
हा का लय ऊन पडेल आज. किती राहिले अजून?
अजून आता पाच सहा राहिल्या ना.
हा का मग काय
हा ना, परत गवत आणायला जावं लागेल ना आपल्याला.
गवत आणायला लागन, सकाळी एक उठून आणलं होतं ना.
हा ना, मग तेच ना.
मग काय
घेतो भरून, पावसाचं काय सांगता येत नाही ना.
हा ना आबळ ते पण लय आलं, भू पाणी भरू राहिले मक्काला आजपासून.
हा मग बरं आहे ना ग, आता हे पावसात खट्टा केली एक तर आपण, मग ऊन लई पडू राहिलं ना.
हा शंभून दीदी चपला घालून निघाल माझ्या सोबत बर का.
कुठे इकडे तुम्ही कुठे चालल्या?
आम्ही चाललो टांगखळ आणायला बकऱ्यांना.
बकऱ्यांना का त्या बोल राहिले बाय?
हा टांगखळ घेऊन येतो ना मग त्यांना,
तुम्ही दोघं चालले का? तुम्ही दोघं चालले?
त्यांना दोघाला यायचं माझ्यासोबत.
एक एक गट उचलून दे त्यांना डोक्यावर.
<laughs> चला येतो आम्ही टांगखळ घेऊन मग.
चालन चालन.
तर टांगखळ आणायला बकऱ्यांना, कारण की आज बकऱ्या घरीच होत्या आणि सकाळी गवत पण आणलं होतं, तर गवत खाल्लेलं आहे आणि दुपारसाठी आता टांगखळ, कारण की बकऱ्यांना पोट भरून खाल्ला होता आणि गवत आणि ते. तर शंभू आणि आरा पण माझ्यासोबत येते आज. तर त्यांनी बघा दोघांनी कशी स्टॉल बांधून घेतलेले आहे. ऊन लई ना आज. हा शंभू चाल, चिखल पाय खाली, चला पटापटा. शंभू आणि आरा कसे स्टॉल बांधून चालले, येऊ नका म्हणले तरी येऊ राहिले. काठे पहा आता खाली चला. तर बघा पावसाची खूपच गरज आहे आपल्याला, मक्का पण सुकून चालल्या आणि इकडं कपाशी नानस यांची, तर कपाशी पण चला चला पटापटा.
चला आता आम्ही चाललेलो आहे टांखळ तोडायला, दीदी आणि मी आणि शंभू. तर टांखळ घेऊन यायची होती बकऱ्यांना. तर बघा आता आलेलो आहे आम्ही टांखळ तोडायला आणि आमची मक्का बघा तर डोक्यापेक्षा उंच झालेली आहे, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा पण उंच झाली आता मक्का. म्हणजे अजून आठ दिवसानं अशी आपली मक्का तुरे फेकीन पाऊस जरा झाला तर. आणि इकडं आपली टांखळ आहे, तर बघा किती उंच उंच अशी वाढलेली टांखळ आहे. आता हीच टांखळ मला तोडून न्यायची बकऱ्यांना. शंभू मागवाय. तर बघा टांखळ पण तोडली किती मोठी, म्हणजे गठुडभर. आणि मला उचलता येईन असंच, कारण की लई तोडली असते तर उचलता पण नसते आली. आणि आता आम्ही चाललेलो आहे बकऱ्यांना घेऊन. तर बघा आत्ताच बोना पाईप हौदामध्ये लावलेला आहे आणि पाणी पण भरायचं होतं आम्हाला प्यायचं. आणि आता शिरळ पडलं त्याच्यामुळे सोलर थोडंसं कमी झालं वाटतं. कमी झालं काय भाऊ पाणी? हा ना, उन्हात जास्त लई फुल राहतं. दिदू झोपेले. आता बकऱ्यांना टांखळ खाऊस तर म्हणलं आम्ही सकाळी डाळ वाळू घातली ती घरावरती आणि ती डाळ भरून टाकीते, कारण की थोडंसं आवड पण आलं. आणि आता वाजलेलं आहे पाच, कारण की मग डाळ ते भरून झाल्याच्या नंतर मला गायांचं ते झाडून पण काढावं लागत. तर आता मम्मीच्या मम्मी त्यांच्या गोण्या पण होत आलेल्या आहे, म्हणजे थोडंच राहिली ती एक गुणी अडतं. आणि म्हटलं मग चला मम्मीला त्यांना येऊस तर डाळ ते भरू आणि बाकीचं काम त्यांचे कांदे भरून. आणि मम्मीना काय झालं काय आई बसल्या? हा आई पैसे बैस ना तू. मम्मी झाले का कांदे भरायचे? हा का, ताई कुठे गेल्या? हा का, चला मग आम्ही गवत आणतो. हा तू नको येऊ आता, तू आलता ना पहिल्यांदा टांखळ आणायला. आईला सांग आम्ही टांखळ आणली म्हणा बकऱ्यांना. ताई आणि मी आमच्या गुराळावर म्हणजे आमच्या नवीन घराकडं. आणि बांधायला बघा किती मस्त असं गवत आहे. होईन की पुढं जावं लागल.
पुढं जावं लागल पुढं.
येत नाही व्हायचंय गवत हे गटुडं.
इथं आहे ना, इथं आहे ना कापून गेलं तर आधी, आता थोडं थोडं फुटलेलं आहे, पुढं जाऊन कापू.
हा हा मंदिर घर ते बाजरीला कणस आले वा,
बाजरी काय ना मिसवली मग काय ना
मक्काल सुद्धा तुरे आले. तर बघा म्हणजे आम्ही दोघी जणी होतो, त्याच्यामुळे आमचं एक गठुडं तवाच गवत झालं आणि वरून कापे गवत आहे मोठलं, ते तवाच होतं गवत कापून.
लय गरमलं पण
मग आता दोन्ही साईडनं मक्का आणि बाजरी आली, गरमेच नाहीत काय होईन.
बापरे झाली पण लय घाबरट झाली.
हा मग आता
हा सोडवल कधी बाहेर निघाल कधी नाही.
आता गठुडं घेऊन डायरेक्ट बाहेरच निघायचंय.
चला मग काय.
चला आता इकडचं काय यांचं झाडून ते पण राहिलं, आता मी झाडून घेणार आहे. आणि ताईचं पण चालू आहे झाडायचं. तर पप्पा ते पण आलेले मशीन घेऊन. तर बघा आमचं मशीन पण आलेलं आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे सांगितलं होतं की पप्पा गेलेले मशीन आणायला आणि पप्पांनी मशीन पण आणलं. आणि इकडं म्हणजे ट्रॅक्टर आणि मशीन उभा केलेलं आहे. आणि आमची चिल्लर गँग पहा सगळेजण मेकअप करून आलेले आहे. तर आमचं पण आवरलं होतं आणि आलेलं आहे मशीनची पूजा करायला.
तर बघा पहिलं मशीन दिलेलं आणि आता हे नवीन आणलेलं आहे. तर पहिल्या मशीनपेक्षा भरपूर मोठं आहे बरं की मशीन, है ना.
हा
आणि हा पहिल्यांदा म्हणजे वरती याचं होतं भोंग्याचं आणि आता हे लिफ्टचं आहे.
आणि लिफ्टच आहे ना ते. हा
तर तुम्ही बघा
तर हे लिफ्टच आहे इथं, म्हणजे त्याची कुंडी आहे, इकडून आपले कणस वरती जात जाईन. आणि मशीन आणि
छान छान आहे बरं का. ए यांना गुलाल आणि ते नाही टाकायला लागला
टाकतील ना आता शिक तर मशीन आलं पप्पान ते.
हा ना मग.
शंभू लागन तुला
शंभू नको दादा, मध्ये
एक नंबर स्वस्तिक काढा बरं का. सोनपापडी तो खाली उतार ना,
आणला रे, आणला अरू.
आणलं ना.
हा वरती ठेवी. हा अगरबत्ती कुठं खाली.
तर बघा मशीन पण आणलं पप्पानी आणि मशीनची पूजा पण झाली. तशी तर पूजा आम्हाला म्हणजे गुरुवारी करायची आहे, पण म्हणलं छोटीशी आणि हा आज आणलं त्याच्यामुळे पूजा करून घेऊ.
आता आजच आणला ना त्यामुळं मग लगेच करून घ्या. आणि आमचं मशीन तुम्हाला कसं वाटलं? पहिलं मशीन तर तुम्ही अगोदर आमचं बघितलेलंच होतं आणि आता हे नवीन मशीन कसं वाटलं ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आज दिवसभर कांद्याच्या गोण्या ते सगळं भरून झालं, गवत आणलं आणि आता लगेच स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर चला आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.